नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायिनी आनंद कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांच्या आशीर्वादाने मी हा मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचा व्हिडिओ बनवत आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री क्षेत्र शेगाव निवासी असलेले सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील सर्व सदस्यांना सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. एक मा नर्मदा मैयाच्या परिवारातील भक्तगणांची एक आज्ञानुसार परिक्रमेमध्ये लागणारे साहित्याची यादी तुम्ही आम्हाला सांगावी अशी विनंती केली, त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्रथमतः सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे, जर तुम्ही आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत यावेत म्हणून. शेअर का करा तर नवीन परिक्रमावासियांना आपल्याकडून एक मा नर्मदा मैयाची सेवा होईल, जेणेकरून कुठल्याही नवीन परिक्रमावासियांना ही माहिती पोचावी म्हणून व्हिडिओला शेअर करा, मी असं आपल्याला सांगत आहे. मा नर्मदा मैयाची परिक्रमा करण्याची इच्छा आहे, सर्वांच्या अंतःकरणामध्ये ती इच्छा निर्माण होत असते. तर परिक्रमेमध्ये लागणारे साहित्य काय, नवीन परिक्रमावासियांच्या मनामध्ये विविध प्रकारच्या शंका या खेळत असतात, शंका एक घर करत असतात. त्या शंकेचं निरसन करण्यासाठी मी आपल्यासमोर परिक्रमेची साहित्याची यादी सांगणार आहे. अल्पशा साहित्यामध्ये तुम्ही पूर्ण परिक्रमा करू शकता. तर प्रथमतः आपल्याकडे एक ट्रॅकिंग बॅग असावी, जी लिटरमध्ये भेटते. ती ट्रॅकिंग बॅगमध्ये आपल्याकडे काय काय असावं, एक ट्रॅकिंग बॅग असावी पहिली, दुसरी एक मा नर्मदा मैयाची झोळी असावी. त्या झोळीमध्ये पूजेचं साहित्य असावं. पूजेचं साहित्य काय असावं तर एक मा नर्मदा मैयाची छोटीशी प्रतिमा असावी. एक पूजेचं साहित्यामध्ये मा नर्मदा मैयाची पूजा करण्यासाठी एक चंचू पात्र असावा, तांब्याचं हलकसं असावा, छोटंसं ताम्हण असावा, गोल ज्याला भांडं म्हणतो आपण, आणि एक पळी असावी आचमन करण्यासाठी, संकल्प घेण्यासाठी. एक छोटीशी बॉटल असावी, कोकोनट ऑइल म्हणा किंवा वीस मिलीची एक बॉटल असावी.
जी पारदर्शकता असावी. मा नर्मदा मैयाचं परिक्रमामध्ये चालत असताना आपण जल हे पूजेसाठी ठेवत असतो. एक सफेद मा नर्मदा मैयाला एक वस्त्र असावा खाली अंथरण्यासाठी पूजामध्ये. पूजेचं साहित्य हळद कुंकू मा नर्मदा मैयासाठी असावी. आणि आपण जर पुरुषांसाठी अष्टगंध आणि बुक्का असावा वैष्णव म्हणून, एवढं पूजेचं साहित्य आहे. दुसरी गोष्ट, परिक्रमेला पूजेचं साहित्य झालं. परिक्रमेत अत्यंत महत्त्वाचं आहे कमंडलू. ते कमंडलू आपल्याकडे असावं, दीड ते दोन लिटरचं असावं. त्या कमंडलामध्ये आपण पिण्यासाठीही पाणी ठेवू शकतो, शौचविधीलाही ते पाणी आपण वापरू शकतो कमंडलूचं. म्हणून आपल्याकडे कमंडलूही असावं. एक आपल्याकडे व्यासदंड असावा. व्यासदंड का असावा तर मा नर्मदा मैयाला ज्यावेळेस मांडव्य ऋषींनी आपल्या आश्रमामध्ये येण्याचा आग्रह केला त्यावेळेस त्या मा नर्मदा मैयाने त्यांना सांगितलं की मला तुमच्या आश्रमामध्ये घेऊन जाण्यासाठी तुम्ही मार्ग दाखवा. त्यावेळेस त्यांनी त्या व्यासदंडाने अशी रेस ओढली आणि तो मा नर्मदा मैयाला त्यांनी ती त्या ठिकाणी मार्ग दाखवला. म्हणून व्यासदंड अत्यंत गरजेचा आहे असं विधान मा नर्मदा मैयाच्या पुराणामध्ये आलेलं आहे. तर दुसरी गोष्ट, व्यासदंड असावा, कमंडलू असावा, ट्रॅकिंग बॅग असावी. कपड्याचा विषय राहिला तर बहुतांश लोक मी आम्ही बघतो सफेद वस्त्र ठेवतात, सोबत काळी पॅन्टही ठेवतात, पिवळा टी शर्टही ठेवतात, नको नको ते कपडे सोबत ठेवतात. कशासाठी ठेवताय मायबापा हो? मा नर्मदा मैया ही सफेद रंगाची आहे, सफेद आहे. मा नर्मदा मैयाला कुठल्याही प्रकारची असं मा नर्मदा मैयाचा ज्यावेळेस तुम्ही संगम बघता तर त्या संगमामध्ये संगम होणाऱ्या नदीचा जर तुम्ही रंग बघितला तर एक तर काळा दिसल किंवा तांबडा दिसल. आणि संगम होताना तुम्ही बघा सफेद मा नर्मदा मैयाचं जल आपल्याला वेगळं दिसतं. म्हणून मा नर्मदा मैया ही म्हणून आपल्याकडे जात असताना सफेद वस्त्र असावे, सफेद रंगाची, कुठल्या प्रकारची पॅन्ट, दुसऱ्या कलरची शर्ट, पॅन्टेवरती परिक्रमा करूच नका, नसल होत तर जाऊच नका, नका जाऊ, पॅन्ट घालून परिक्रमा करायचीच नाही. कारण हे मी सांगत नाही, मी स्वतः अनुभवलंय. मायबाप, खूप लोक आपल्याला वाईट बोलतायत त्यावेळेस मनाला खंत वाटती, शंका वाटती आणि माणसाला राग येतो. म्हणून आपण आपल्या नियमात राहावं. दोन लुंगी आपल्याकडे असाव्यात, कारण त्या ठिकाणी लुंगी चालते एम पी मध्ये, एम पी गुजरात.
धोतर घातलं तरी हरकत नाही, पण त्या ठिकाणी धोतर फक्त महाराष्ट्रात चालतं. लुंगी असली तर सोपं राहील. दोन लुंगी असाव्या, दोन बनियन असावे, दोन बंडी असावे, जर बंडी आणि दोन उपरणे असावेत. एक गमछा उपरण्याचा आपण टॉवेल म्हणून जर वापर केला तर अतिउत्तम, लवकरात लवकर सुकतं. पण ते उपरणं उपरणं थोडंसं जाडमध्ये घ्यावं, थोडंसं जाड पट्ट्याचं थोडंसं जाड असलं म्हणजे आपल्याला वापरता येईल. अति प्रमाणाच्या बाहेर पातळही पण आपल्याकडे नको. लुंगी असाव्यात दोन, बंडी असाव्यात दोन, नेहरू जर असले बंडी किंवा नेहरू दोनच असावेत, खूप झाले. बंडी किंवा नेहरू दोन, लुंगी दोन, बनियन दोन आणि उपरणे दोन. एक उपरणं डोक्याला बांधण्यासाठी असावं, पवित्रता राखण्यासाठी असावं, पवित्रता राखण्यासाठी असावं. म्हणून या दोन लुंग्या, दोन बनियान, दोन बंडी किंवा नेहरू आणि दोन पंचे हे आपल्याकडे असावेत. दुसरं, जर तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमेला जात असाल तर आपल्याकडे गरम वस्त्र असावं, म्हणजे त्याला म्हणतात स्वेटर. ते स्वेटर असावं, हलकं स्वेटर आपल्याकडे असावं, जास्त करून लय जड काही नेवायचं आपल्याला जमणार नाही. हलकं स्वेटर असावं, एक कान टोपी असावी, त्याला माकड टोपी असं म्हणतात. हे साहित्य कपड्यांचं मी तुम्हाला सांगितलंय. तर एवढे आपल्याकडे परिक्रमेमध्ये वस्त्र असावेत गरम. क्रमांक दुसरा, आपल्याकडे काही मेडिसिन असावेत. मेडिसिन म्हणजे डोकेदुखीची गोळी असावे, सर्दी खोकला, झेंडूबाम असावा, एखादा स्प्रे असावा, जेणेकरून जर चालत असताना गुडघ्याला, पायाला, आपल्याला नाही तर आपल्या सोबतच्या एखाद्या परिक्रमावासियांना सुद्धा ते आपल्या कामा येईल असं मेडिसिन आपल्याकडे असावं, हलक्या हातानं असावं. क्रमांक दुसरा, स्वतःची जेवणासाठी एक ताट असावं, पाणी पिण्यासाठी, चहा पिण्यासाठी एक ग्लास असावा, भाजी घेण्यासाठी एक वाटी असावी आणि जर वाटलं तर एक छोटासा चमचा पण असावा. तर या चार गोष्टी स्वतःच्या आपल्याकडे असाव्यात भोजनासाठी. परत एकदा सांगतो, एक ताट असावं, एक ग्लास असावा, जो ग्लास पाणी पिण्यासाठी, चहा पिण्यासाठी कामाला येतो, एक चमचा असावा आणि एक वाटी असावी. एवढे चार जेवणासाठी असावेत. गोष्ट दुसरी, जर आपल्याकडे ज्यावेळेस आपण व्यासदंड हातात धरतो तर थंडीच्या काळामध्ये धुकं पडतं आणि ते दवबंद धुकं पडल्यानंतर त्या धुकाने आपला जो व्यासदंड राहतो तो गार पडतो. तर त्यावेळेस जर तुम्हाला वाटत असेल तर सोबत हँड ग्लोव्ह सुद्धा असावेत, थंडीसाठी, उन्हाळ्यासाठी नाही हँड ग्लोव्ह. कारण ज्यावेळेस आपण व्यासदंड धरतो तर तो व्यासदंड अत्यंत गार पडल्यामुळे आपले बोटांना सुद्धा इजा होऊ शकते. तर म्हणून आपल्याकडे हँड ग्लोव्ह सुद्धा असावेत. एक वही असावी, एक पेन असावं. वही का, ज्या आश्रमामध्ये आपण रात्रीचा, दुपारचा किंवा सकाळचा बालभोग, चहा किंवा जेवण जर केलं तर त्या आश्रमाचा एक शिक्का आपल्याला ते देत असतात. त्याच्यामध्ये काही आश्रम जर तुम्हाला आवडले तर त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करून परिक्रमेनंतर सेवाही त्या त्या आश्रमात तुम्ही देऊ शकता. म्हणून आपल्याकडे ती एखादी वही असावी, वही पेन आपल्याकडे असावं. राहिला विषय आधारभूत मूलभूत म्हणजे पाय, तर पायाच्या संरक्षणार्थ आपल्याकडे एखादी चप्पल असावी, बूट असावं किंवा सँडल असावं. असल्यानंतर आपल्याकडे सॉक्स असावे, मोजे असावेत. मोज्याचे कमीत कमी आपल्याकडे दोन जोड असावेत, म्हणजे चार मोजे असावेत. चार नाही तर आठ ठेवा. पण एक लक्षात घ्या, बहुतांशी आम्ही परिक्रमावासी बघितलेत, सॉक्स घातल्यानंतर, मोजे घातल्यानंतर ते कुठल्याही प्रकारची पवित्रता पाळल्या जात नाही. पुनश्च सांगतो, सॉक्स घातल्यानंतर मनुष्य चालून चालून थकतो. थकल्यानंतर ज्यावेळेस लघुशंका करतो तर लघुशंका केल्यानंतर माणूस हा पायाचे सँडलचा पट्टा सुद्धा काढण्याचा खूप कंटाळा करतो. तर मोजे कधी काढणार? तर मोजेही काढत नाही, सँडलचा पट्टाही काढत नाही, वेळ आली तर चप्पल सुद्धा काढत नाही. म्हणून आपल्याकडे पवित्रताही पूर्णपणे पाळल्या जात नाही. सॉक्स असल्यावरती, बूट असल्यावरती आणि सँडल असल्यावरती. पण परिक्रमेमध्ये ज्यावेळेस आपण शौच अवस्थेमध्ये असतो, आपले हात आपण धुतले पाहिजे, पायावरती पाणी घेतलंच पाहिजे. पण जर पायात सॉक्स असेल तर आपण ते अंगावरती, आपल्या पायावरती पाणी घेत नाही आणि आपल्याकडून पवित्रताही पाळल्या जात नाही. कारण ज्यावेळेस आपण परिक्रमेत राहतो पूर्णपणे ब्रह्मचार्य आपण पाळत असतो.
कुठल्याही प्रकारची दाढी सेविंग करत नाही, कटिंग करत नाही, काही करत नाही आणि या सगळ्या गोष्टी नाही करत आणि त्याच्यामध्ये जर आपण लघवी केली, लघ लघुशंका केली आणि जर पाय नाही धुतले तर आपल्या परिक्रमावासियांसोबत साक्षात मा नर्मदा मैया ही चालत असते अशी भावना समोरचा मा नर्मदा मैयाचा सेवक मनामध्ये धरून आपली सेवा करत असतो. आणि ती सेवा करत असताना जर आपण अपवित्र राहिलं, अशौच अवस्थेत राहिलं एवढंच नाही तर मा नर्मदा मैयाची झोळी आपल्याकडे राहती, ती झोळी सुद्धा पवित्र आपल्याकडे राहिली पाहिजे. त्या झोळीमध्ये आपले पवित्र ग्रंथ ज्ञानेश्वरी असल, पवित्र ग्रंथ भजने मालिका असल, पवित्र ग्रंथ तुकोबारायांचा गाथा असल, पवित्र ग्रंथ गीता असेल, पवित्र ग्रंथ हरिपाठ असल. आणि या पवित्र वस्तूंना जर आपण अपवित्र करत असेल तर आपली परिक्रमा फलदायी ठरल असं जर कोणाच्या मनात वाटत असेल तर त्यांचा हा अत्यंत गोड हा भ्रम आहे. तर हा भ्रम पहिला निरसन करा, भ्रम पहिला काढून टाका. कसंही वागलं की परिक्रमेचं फळ भेटल जमत नाही. पवित्रता अत्यंत गरजेची आहे. आपण जेवढं परि परिक्रमेमध्ये पवित्र राहू तेवढ्या पवित्रतेमध्ये फळाची भेटण्याची शक्यता अत्यंत जास्त असते. अपवित्र अवस्थेत आपल्याला कोणी आपल्या जवळ सुद्धा बसू देत नाही, म्हणून पवित्रता अत्यंत गरजेची आहे. पायाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनानं मी तुम्हाला मोजे सांगितले, सॉक्स सांगितले, बुटं घाला, सँडल घाला किंवा चप्पल घाला. बहुतांश माणसं म्हणतील परिक्रमा ही बिना चपलीची करावी, पण नाही. परिक्रमेमध्ये जात असताना आपण मा नर्मदा मैयाच्या नावाचं भजन करणार आहोत, तर त्या भजनानंतर ज्यावेळेस सांगतात की बाबा आपण ज्यावेळेस नामाचे त्या ठिकाणी नामस्मरण करतो तर त्याचे काहीतरी त्याच्या तरंग लहरी उमटतात. त्या तलंग तरंग लहरी ह्या आपल्या पूर्ण शरीराला कंपन करत असतात. आपल्या शरीरामध्ये तरंग लहरी निर्माण झाल्यानंतर त्याची एक शक्ती आपल्या शरीरात सतत साठून राहावी, कुठल्याही प्रकारे बाहेर जाऊ नये, म्हणून आपल्या पायाच्या जर द्वारे ती बाहेर गेली तर आपल्या नामस्मरणाचा उपयोग होणार नाही. म्हणून पायामध्ये चप्पल ही असावी आणि पाय हे साधन आहे आणि साधनाच्या द्वारे साध्य आपल्याला प्राप्ती करायची आहे. जर पायाला काही इजा झाली तर आपली परिक्रमा पूर्णत्वाने सफल होऊ शकत नाही, म्हणून सुरक्षेच्या दृष्टिकोनाने चप्पल ही असावी.
तुम्ही चप्पल घाला, तुम्ही बूट घाला, सँडल घाला, सॉक्स घाला, मोजे घाला, पण मात्र पवित्रतेकडे लक्ष द्या. दुसरी गोष्ट, पायाचं मी तुम्हाला सांगितलं. परत आपल्यासोबत एखादा दोऱ्याचा बंडल असावा. दोऱ्याचा बंडल का असावा? कारण जर आपलं ज्यावेळेस आपण आडमार्गे जातो, जंगलातून जात असताना बंद तुटला बॅगेचा, तर आपल्याकडे बंद शिवण्यासाठी सुई आणि धागा धागा हा असावाच. काही जरी फाटलं, बंडी फाटली तरी आपण त्या ठिकाणी ती शिवू शकतो, म्हणून आपल्याकडं सुई दोराचा बंडल असावा. मी आपल्याला काय काय सांगितलं, ट्रॅकिंग बॅग असावी, एक छोटीशी झोळी असावी मैयाची, ज्यामध्ये मैयाचं नित्यपूजेचं साहित्य ठेवू शकतो, व्यासदंड असावा, कमंडलू असावा, मेडिसिन असावा, सॉक्स असावेत, हँडग्लोव्ज असावेत, अजून ताट, तांब्या, ताट, ग्लास, चमचा, वाटी हे असावं. दुसरी गोष्ट, अजून परिक्रमेमध्ये वही असावी, पेन असावा. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असाव्यात मूलभूत. अजून एक रात्रीच्या विश्रामासाठी आपल्याकडे एक एक पंच असावा, ज्याला कुशनच्या दुकानामध्ये भेटतोय, त्याला फॉर्म म्हणतात. त्या फॉर्ममध्ये तो फॉर्म जर तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही योगा मॅट देखील वापरू शकता. हलकी राहती योगा मॅट एका व्यक्तीच्या मापाची. आणि जर तो तुम्हाला कुशनच्या दुकानामध्ये गेल्यानंतर गादीमध्ये तो भरतात, त्याला फॉर्म म्हणतात, तो फॉर्म सुद्धा तुम्ही घेऊन जा, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. गादीपेक्षा सुखदायक तो फॉर्म ठरत असतो, म्हणून हलका पण राहतो. एका व्यक्तीच्या मापाचा फॉर्म घेऊन जायचा, तो फॉर्म तुम्हाला पूर्ण परिक्रमेमध्ये कामाला येतो. परिक्रमा केल्यानंतर सुद्धा तो फॉर्म जसाचा तसाच राहतो, फाटत नाही, काही नाही. जर एखाद्या तारीत गुंतला, एखाद्या एड्या बाबळीमध्ये म्हणा किंवा बाबळीच्या काट्यामध्ये जर घुटला घुसला तर थोडासा फाटू शकतो, पण झोपण्यासाठी खालचं पाणी वरती येऊ देत नाही. खूप सुंदर अशा प्रकारे फॉर्म राहतो, म्हणून तो फॉर्म असावा. या सगळ्या वस्तूंचं ज्यावेळेस आपण निर साहित्य जमा करतो तर त्यामध्ये एक मात्र लक्षात ठेवा, हलक्या मापाचं सगळं साहित्य आपल्याकडे असावं. जरी स्वेटर घेतलं तर हलकं असावं. माकड टोपी ज्याला म्हणतात, कान टोपी, तीही आपल्याकडे हलकी असावी. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला फक्त सफेद वस्त्राचीच गरज आहे, बाकी कुठल्याही वस्त्रांची गरज पडत नाही. अंगावरती घेण्यासाठी एखादी पातळ शॉल असावी. आश्रमात गेल्यानंतर त्या ठिकाणीही तुम्हाला ते उणीव वस्त्र देत असतात गरम, त्या ठिकाणी तुम्हाला झोपण्यासाठी दुलई वगैरे ते असते त्यांच्याकडे, तुम्ही त्याचाही वापर करू शकता. नाहीतर घरून जाताना आपल्याकडे स्वतःची एक मी तुम्हाला सजेस्ट करेल, लुंगी घेऊन जात असताना तुम्ही बागलपुरी लुंगी घ्या.
नाव लक्षात ठेवा, बागलपुरी लुंगी. ही बागलपुरी लुंगी खूप मोठी असते, तीच लुंगी आपण गुंडाळू शकतो, संध्याकाळी झोपताना अंगावरतीही घेऊ शकतो. बागलपुरी लुंगी खूप सुंदर आहे ती. सगळ्या साधू समाजामध्ये एम पी, गुजरात, वृंदावनमध्ये साधू समाज ही बागलपुरी लुंगी वापरतात. माय बापा हो, बागलपुरी लुंगी खूप सुंदर लुंगी असते. सुंदर म्हणजे देखण्यासाठी सुरेख, कुठल्याही प्रकारचा वेगळा कलर नसतो, पूर्णपणे सफेद. आणि ती लुंगी तुम्ही अंगावरती पांघरूही शकता. दोन बागलपुरी लुंगी ठेवल्या की तुमचं संध्याकाळी झोपण्याचं सुद्धा काम खूप भारी होऊन जात असतं. म्हणून बागलपुरी लुंगी लक्षात ठेवा, बागलपुरी लुंगी असावी. पूर्ण साहित्याची यादी मी आपल्याला सांगितलेली आहे याच्यामध्ये. आणि या साहित्याला जमा करून स्वतः आपल्याकडे मगच परिक्रमेला जा. आणि शेवट एकच सांगाल, जर तुम्ही कुठल्याही प्रकारची वस्तू नाही सोबत घेतली आणि ओंकारेश्वरला जरी गेले तरी तुम्हाला सर्व साहित्य मा नर्मदा मैया पुरवेल आणि तुमची परिक्रमा ही आनंदात पार पडेल, एवढाही विश्वास मा नर्मदा मैयावरती ठेवा. दुसरी गोष्ट, परिक्रमेत किती पैसे असावेत. परिक्रमा जर भगवंताच्या भरोसे केले तर एकही रुपयाची गरज पडत नाही आणि स्वतःच्या बळावरती म्हटले तर लाख रुपये सुद्धा कमी पडतील. म्हणून देह समर्पिजे देवा आणि भार काहीच न घ्यावा. लय भार पाठीला लय वज पण घेऊ नका, सगळं देवावरती सोडून द्या. मा नर्मदा मैयाला विनंती करा, मैया जसं असन तसं आणि जसं आहे तसं मी तुमच्या दारात आलोय, तू माझी परिक्रमा पूर्ण कर, तुझ्या मनाला येईन तशी कर, तर तुमची परिक्रमा आनंदात पार पडेल, कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. तुमच्या सर्वांना परिक्रमा करणाऱ्या सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्तगणांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मनात काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. आमच्या बुद्धीच्या आधारे, अनुभवाच्या आधारे शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. सगळ्यांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.